हे बघ कृष्णा, बॉल हुकवायचा नाही, ठीक आहे? तू बॉल मारायचा. ऐक, तुझं काय नाव आहे? अंशू. अंशू, बॉल पाठीमागे जाऊ द्यायचा नाही दोघांनी. बा हाताने अडवा नाही तर पायाने अडवा, पण बॉल अडवायचा. जर बॉल पाठीमागे गेला तुमच्या तर तो हरला. ठीक आहे? रेडी? हां हां. आणि डांबरीच्या बाहेर लावायचं नाही, डांबरीमध्येच बॉल पाहिजेत. ठीक आहे? रेडी? ॲक्शन. हां, ओके. ए तुला म्हणलं ना बाहेर लावायचा नाही, तू इकडं कसा लावतो? सरळ मार ना बॉल, तुला मार सरळ. असा बॉल मारायचा, असा असा असा. हां, ओके, गुड, व्हेरी गुड. हां हां, मारो मारो मारो, फेको फेको फेको, ऐसा उठा के फेकेंगा. ओके. एक एक हाताने नाही, पायाने, पायानेच खेळ की, गरज लागली तरच हाताने. हां, एक त्याला हाणताच येत नाही का? काय ला का अंशू, तुला खेळता येत नाही का? हां, तू मार बरं.
माझा पण तिरका जातात.
हां, मारो. तिरका जाता है क्या तेरा भी? कृष्ण, ए अरे पायाने मार ना, धरतो कशाला तू? हा, आणि राधूला पण मारू दे की. हा, मारो. ए धरू नको की, पायाने मारा, पकडू नका, पायाने मारा.
आता ए चारू, आणि तू पण कर.
हा, पायाने.
चारू, हिच्याकडे भेट.
हा चल, पायाने मार. हान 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 हान, या बघ. ए हान राधू, राधू हान की. ए किती नाजूक आहे का तू तरी. सर हा चला बरं, तुम्ही सगळे तिकडं, मी एकटा इकडं.
हा हा.
चला, okay, go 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 go. ए तू पण, तू पण, तू पण जा तिकडं, तू पण जा की का तिकडं. कसला का माणूस आहे, जा की. सर कस कस जा की तिकडं, जा त्यांच्याकडं.
गेला.
हा हा हा, तिकडून तिकडून माझ्याकडे मार, मी मारतो. माझ्याकडे, माझ्याकडे मार. हा, माझ्याकडे मारा. तुझ्या जवळच आला का नाही? मार की,
काय झालंय?
मारो. यू. हा हा हा. अयो, राधाला लागला असता बॉल. <laughs> ए असू दे, चल मार रे.
मी इकडं होते बाबा. अरे मी इकडं
हा हा, very good very good very good very good. होय, लय मागं चाललंय हे.
लय जोरात मारलं, लय जोरात मारलं.
<laughs> ए तिथं लय हात लावू नको, तिथं तिथं हात लावू नको. हा
आता बॉल धुवा लागल.
हा चला.
कशाला जायचं तिथं रोज
एक राधाला येतच नाही बाबा.
तुम्ही तीर का टाकता? मला इथं
बरं आता सरळ मारतो. Ready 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 ready. एक भांडणं करू नका,
मारू दे की, काय होतंय?
भांडणं करू नका.
माझ्याकडे आणतोय की.
हा चल चल चल, मार मार मार. कृष्णा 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 वेल वेल मारतोय. Good, very good.
Krishna नुसतं पकडायची मागं घेऊन जायचं पण तुम्ही.
हा ए मार मार मार
गाडी
मार की, ए मार की तात्या.
मार. हाताने कशाला अडवते का तू?
हा चला, मारा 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 मारा. हम्म हम्म हम्म
तू हो इकडं.
एवढ्या मागे जातो का? पृथ्वीच्या बाहेर लावायचा. उयू
ए, तुम्ही बाहेर गेला.
मी आवड झालो का?
हा.
आवड झालो.
हा, जाते तिकडं.
आता कोण येत आहे माझ्याकडं?
मी येते.
चल या. ओके आता थांब थांब, मी मारतो मी मारतो.
का?
ऊ
याला का कृष्णा? मी तिकडे जाते.
Okay okay good. Krishna असा मारायचा, असा.
थोडा
हो मार मार मार.
फक्त दुसरी खाली गेला तर तू आणायचं.
हम्म जेसीबीच्या खाली गेल्यावर बघा. हम्म, मार.
अगं तू काय
चौकावत आतच गेला बॉल.
थांबा थांबा,
कुठून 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 कुठं कृष्णा? लका लका लका, तू तर लका सगळं ट्रेनिंग आहे.
म्हणजे आणायची का आपण?
व्यवस्थित बघ पुढं,
दोन फुटबॉल त्या ह्यांच्या शूटिंगच्या नादात असते.
व्यवस्थित थांब.
दोन नाही तीन.
चल
हा तिसरा तिसरा कुठे गेला?
चल या.
फुटला नाही पाहिजे हा तिसरा.
काय हा फुटला का? कुठला फुटला बॉल?
काय आमच्या दोन बॉल ह्याच्या आधी फुटले.
उई उई बस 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 बस. आता लय लांब लावणार गाड्या बॉल मी. आता तिकडच लावतो.
ह्या पाण्यामुळे नाही काय करता येत.
थांब आता तिकडच लावतो बॉल. ये या, आता लय लांब हाणणार बॉल मी. थांब गाडी जाऊ दे, गाडी जाऊ दे. खूप किती जण बसलेत गाडी.
मग
हा चल रेडी. आता बारामतीच्या बाहेर जातो का? लय हाणते गाड्या जोरात आता.
लय जोरात आण.
बॉल उचला. थांब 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 रे, थांब रे. ए तात्या तात्या इकडे बॉल मार. आव पाच का उडावला होय. हा चल घे. आता लय लांब गेला बॉल, आता लय लांब गेला. बाग
सगळं धुवावं लागेल, हवा मारायची अजून.
ऐक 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 कर कुठं.
देवा, तिकडे जातच नाही. हवा मारायला फक्त आपल्याच तोंडातली हवा जाते.
हं, चल.
असं नाही का दम भरत?
खेळा तुम्हीच भाऊ, मला नको.
हम्म, काका गेम टाकू का?
उहुहुहु, बस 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 बस.
दोघांनाच.